महत्वाचं म्हणजे आमचे संदेश चव्हाण यांचं समनक जनता पार्टी नावाचा एक पक्ष देशाच्या विविध राज्यामध्ये काम करतो आहे. महाराष्ट्रामध्ये मोठी ताकद या पक्षाची आहे. आज त्यांनी काँग्रेससोबत आघाडी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गोर सेना ही या पक्षाची सगळ्यात मोठी ताकद आहे आणि हजारो लाखो कार्यकर्ते या पक्षामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे मोठा मोठी ताकद महाविकास आघाडीला त्यांच्या आल्यामुळे प्राप्त होते आहे. त्यामुळे आजच त्यांचं एक कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि संदेश चव्हाणजी हे आपलं
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण समनक जनता पार्टी
एक मिनिट, एक मिनिट.
हाँ, ठीक है.